आता मरण्याची आस वाटू लागली आहे आणि जगण्याची भीती. आता मरण्याची आस वाटू लागली आहे आणि जगण्याची भीती. आजकाल मरणे एक्सायटिंग आणि जगणे कंटाळवाणे वाटू लागले आहे. खोलवर भळाभळा वाहणारी पूर्वापार चालत आलेली अपयशाची जखम. खोलवर भळाभळा वाहणारी पूर्वापार चालत आलेली अपयशाची जखम हल्ली जास्तच ठुसठुसते आहे. घरातले जवळचे अगदी आईपासून सगळेच म्हणायचे मी नरपटी जन्माला आलोय. आई तर म्हणायची चिडून, मेल्या जन्मल्या जन्मल्या गळ्याला नख लावलं असतं तर बरं झालं असतं. पण मी आपला चिवट लाचार गोचडीसारखा जगण्याला चिकटून बसलेलो. आता जाणवतंय, अगदी मित्रांचे बोलही जाणवत आहेत. म्हणायचे अरे तुझ्याबरोबरचे कुठे निघून गेले आणि तू. <laughs> खरंय ते, खरंय ते. आपले दोस्त मस्त सेटल बिटल झाले, कुणी चांगले कमावते, कुणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय फेम पण झाले. आपण आपले तिथेच जाण्या येण्याच्या तिकिटाची चिंता करीत, खायचं तेल नसलं तर डोक्यावर थापायच्या तेलाने फोडणी देत, वरून त्यावर एडिबल लिहिले आहे म्हणून वाद घालून खिसे झाकत. हा, पण मला नाही असुया कोणाची. माझी कधी कोणाशी स्पर्धा नव्हतीच. अरे आपला आपला श्वास घ्यायला स्पर्धा का करायला पाहिजे? त्यांचं जगणं ते जगले, त्यांच्याकडे प्रतिभा होती, प्रचंड मेहनत होती, मुख्य म्हणजे काय तो फोकस बिकस होता त्यांचा त्यांच्या त्यांच्या आयुष्याला. छान यशस्वी झाले ते, त्यांचा श्वास त्यांनी भरभरून घेतला. माझ्याकडे नाही तशी प्रतिभा आणि तितकी मेहनतही. फोकस तर काय आज इथे तर उद्या तिथे. त्यातूनही जेवढं माझं नाक तेवढाच तर श्वास मी घेणार ना. आणि नाकाऐवजी लावली जरी हत्तीची सोंड तरी छातीची फेफडं तेवढीच असणार ना. आता हसू येतं खरं, पण जमा खर्च मी मांडलाच नाही. जमवून जमवून फुगवलं असतं जरी आयुष्य तरी टाचणी लागल्यावर फुटलंच असतं ना. असो. लिहिता लिहिताच डुलकी लागली होती एक. मेंदूही आताशा खूप थकायला लागलाय. ग्लानी छान स्वप्न पडलं होतं. ग्लानी छान स्वप्न पडलं होतं नव्या कोऱ्या कफनाचं.
पण उघडले डोळे तेव्हा साला भ्रमच होता तो. ठीक आहे, लागतो परत कामाला. शुभ्र पांढऱ्या अवकाशात विटलेल्या रंगांनी शरीर ओढायला. तसे थोडेच दिवस राहिले आहेत, पण असं वाटतंय जगाच्या अंतापर्यंत ओढायचंय की काय हे बोजड शरीर. आई, नख लावायला पाहिजे होतंस ग, सुटलो असतो तेव्हाच या कुराड्यातून. नाही म्हणजे दारूची दुकानं बंद आहेत हे एक कारण असू शकतं, किंवा कायम घरातच राहावं लागतंय वगैरे वगैरे, किंवा खिसा खाली आहे म्हणून वगैरे. पण नाही, पण इतकी वरवरची कारणं नाहीत ही. बहुधा संध्याकाळ घट्ट होत चालली आहे. सावल्या प्रथमच इतक्या गडद भासत आहेत. हे सगळं वाटणं निराशेकडे नाही, हे सगळं वाटणं निराशेकडे नाही, विरक्तीकडे नेवो ही आपली प्रार्थना. तशी मला मरणाची गंमतही वाटते. एक ग्रॅमही काही कमी न करता, एक ग्रॅमही काही कमी न करता नुसता श्वास काढून आत्ता होतं ते क्षणात नाहीसं करणारं मरण. एक ग्रॅमही काही कमी न करता नुसता श्वास काढून आत्ता होतं ते क्षणात नाहीसं करणारं मरण किती इंटरेस्टिंग असेल. वेदना न होता जागेपणी जाणीवा जिवंत असताना मरण येवो, म्हणजे आयुष्यभर सावलीसारखं घेऊन फिरलेलं मरण नेमकं असतं तरी कसं हे शेवटच्या क्षणी निवांतपणे बघता येईल. असण्यापेक्षा नसणं चिरकाल असेल. असण्यापेक्षा नसणं चिरकाल असेल. कदाचित नसणे हाच असण्याच्या ठाई स्थायी भाव असेल.